या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
चन्नवीर चिट्टे मित्र परिवाराच्या वतीनं वह्या व शालेय साहित्याचे वाटप. महाराष्ट्राचे कर्तृत्ववान व लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या पंचावन्नव्या वाढदिवसाचे औचित्य साधून मड्डी वस्ती सोलापूर येथील भारत विकास विद्यालयातल्या विद्यार्थ्यांना वह्या व शालेय साहित्याचे वाटप चन्नवीर चिट्टे मित्र परिवाराच्या वतीनं करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना सामाजिक कार्यकर्ते संजय कणके म्हणाले की, सामान्य माणसांच्या व्यथा जाणून संवेदनशीलता जपत आधुनिक विकासाचा जो दृष्टिकोन देवेंद्रजींचा आहे तोच धागा पकडून सामाजिक बांधिलकी व आपुलकीचं नातं जपत चन्नवीर चिट्टे मित्र परिवाराचं काम सुरू आहे. हा मित्र परिवार गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने सामाजिक कार्यात अग्रेसर असून इतरांसाठी हे प्रेरणादायी व अनुकरणीय असे काम आहे. फारसा कुठला गाजावाजा न करता समाजातल्या तळागाळातल्या लोकांसाठी चन्नवीर चिट्टे मित्र परिवार सतत झटत असतो. मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून गरीब व गरजू विद्यार्थ्यांसाठी वह्या व शालेय साहित्याचे वाटप करून बाळगोपाळांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवल्याबद्दल मित्रपरिवाराचे त्यांनी कौतुक करत शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी संजय पुजारी, भीमाशंकर बिराजदार व भारत विकास विद्यालयाचे मुख्याध्यापक राधेश्याम ओझा यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पप्पू क्षीरसागर, श्रीनिवास दासरी, कल्याण करजगी, साईनाथ सज्जे, गुरुनाथ कोळी, श्रीनाथ संदुपटला, महेश हलसगी, रवी शहापूरकर, रवी कोळी, सोमनाथ कलशेट्टी, आनंद पाटील, सद्दाम कोसगीकर यांनी परिश्रम घेतले.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.